गेल्या सोळा दिवसापासून एएनएम कर्मचाऱ्यांचा संप कायम. अमरावतीत आरोग्यसेवा विस्कळीत. जिल्हा परिषदेसमोर थाळी वाजवत आंदोलन. सरकारकडून आश्वासनाची अंमलबजावणी नाही. अमरावतीमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानच्या एएनएम पंधराशे कर्मचाऱ्यांनी गेल्या सोळा दिवसापासून संप पुकारला आहे. यामध्ये दोनशे डॉक्टर, सहाशे परिचारिका, फार्मासिस्ट, समुपदेशक, वॉर्डबॉय आणि एम पी डब्ल्यू कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. अमरावती जिल्हा परिषदेसमोर सोळा दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू आहे. आज थाळी वाजवत झोपलेल्या सरकारला आम्ही जागे करतो आहोत अशा संतप्त प्रतिक्रिया यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिल्या. प्रशासनाने या आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप होत आहे. राज्य सरकारने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी एन एच एममधील दहा वर्षाची सेवा पूर्ण केलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानुसार आरोग्य खात्याच्या भरतीत सत्तर टक्के जागा थेट निवड पद्धतीने तर तीस टक्के जागा एन एच एममधून भरण्यात येणार आहेत. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यानं कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. सध्या अमरावती जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूरस्थितीच्या काळात हा संप ग्रामीण भागातील आरोग्य सेवेवर विपरीत परिणाम करतो आहे.
रुग्णांचे हाल तर चालूच आहे. ग्रामीण भागातून ज्या भागामध्ये आम्ही ड्युट्या करतो तेथील ग्रामीण लोकांचे, गरोदर मातांचे आणि लसीकरणासाठी आम्हाला वारंवार फोन येत आहेत की आमच्या गरोदर बायांना तपासणीसाठी कोणी नाही, प्रसूती जवळ आलेले आहेत, तुम्ही जर आंदोलनामध्ये आहेत तर आमचं कसं, हे वारंवार फोन येत आहेत. आमचं एक विनंती आहे शासनाला की आमच्याकडे तर दुर्लक्ष करतच आहात, पण जनसामान्य जनतेकडे दुर्लक्ष करू नका. तापाचे, सर्दीचे, डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनिया यासारखे भरपूर पेशंट ग्रामीण भागामध्ये दिसत आहे, फक्त शासन दुर्लक्ष करत आहे. आणि जोपर जोपासून एकोणीस ऑगस्टपासून आंदोलन सुरू झालं तोपासून जिल्ह्यामध्ये दोन मातामृत्यू झाले आहेत आणि चिखलदरा ता धारणी तालुक्यामध्ये बालमृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे आणि घर घरी प्रसूतीचं प्रमाण वाढलेलं आहे. हे दुर्लक्ष बिलकुल करू शकत नाही शासन. आमच्याकडे दुर्लक्ष केलं आम्ही सहन केलं, पण जनतेकडे दुर्लक्ष केलं तर जनता तुम्हाला नक्कीच बघेल. आणि माझी सचिव साहेबांना आणि आरोग्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही एकत्रित येऊन आमची मीटिंग लावा आणि आमच्या प्रश्नाचा तोडगा काढा. आम्हाला काही हौस नाही की उन्हा पावसामध्ये आम्ही आंदोलनासाठी बसलेला आहो. आम्ही आता आंदोलनासाठी बसलेला आहो, पण आता आठ दिवसामध्ये जर आमचं तुम्ही विचार केला नाही तर आम्ही सरळ आमरण उपोषणासाठी बस बसू आणि आमचे लेकरं बाळ जर थडीवर पडले तर याला तुम्ही सर्वस्व जबाबदार आहात. आम्ही पूर्ण आमचं आयुष्य गेल दिलं, जवळपास सतरा ते अठरा वर्ष जेव्हा आम्ही नोकरीमध्ये आलो तेव्हा आम्ही लग्न व्हायच्या होतो. आता आमचे लेकरं लग्नाला आले, अजून तुम्ही आमचा किती अंत बघणार आहात? हो, बस झालेला अंत बघून आता एक विनंती, शेवटची विनंती आणि आव्हान समजा की आम्हाला समायोजन करा. मोनाली खांडेकर, आरोग्य सेविका.